नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे आषाढ महिन्यामध्ये बनवला जाणारा पदार्थ म्हणजे कापण्या. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. कापण्या बनवण्यासाठी साहित्य: अर्धा किलो गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ, दोन चमचे खसखस, दोन चमचे तूप आणि गूळ विरघळण्यासाठी चमच्याने ढवळून घ्या. पीठ चाळून घेतलेलं आहे मी. तूप आहे हे. हे गुळाचं पाणी आहे, लागेल एवढं घालून घ्या तुम्ही. पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत मळून घ्या. झालेला आहे आपला गोळा तयार करून. आता ह्याला पाच मिनटं झाकून ठेवायचा आहे. असे चार गोळे बनवून घेतलेत मी आणि आता ह्याची लाटी लाटून घेऊया.
आडवा व्हिडिओ काढा, व्हिडिओ आडवा काढा.
आता ह्याच्यावरती खसखस टाकून घेऊया. चला तर मग आपण कापण्या पाडून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, आता कापण्या ह्याच्यात तळून घेऊया. आता आपल्याला कापण्या ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.